वर चढण्यासाठी आपल्याला दोर लावलेला आहे. मित्रांनो, आता मी ज्या जागेवर आलो आहे त्या जागेला आम्ही खिडकी बोलतो. दुसऱ्या बावट्याजवळ सुद्धा आपण पोहोचलेलो आहे. मित्रांनो, फायनली आपला करंजा ते डाऊरनगर असा सोलो ट्रेक होता, तो ट्रेक कंप्लीट झालेला आहे. जय शिवराय मित्रांनो, मी राज म्हात्रे, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी द्रोणागिरी गडावर करंजा ते डाऊरनगर असा सोलो ट्रेक करणार आहे. आता मी आहे द्रोणागिरी याच्या मंदिराजवळ आणि आपल्याला जो समोर दिसत आहे तो आहे करंजा ते द्रोणागिरी डोंगर. तिथूनच आता आपण ट्रेक करणार आहोत. तर आता मी आलो आहे डोंगराच्या पायथ्याला आणि आपण आजूबाजूला बघू शकता आदिवासी वाडा आहे. जशी डाऊरनगरला डोंगराच्या पायथ्याला आदिवासी बांधव राहतात, तसेच इथे सुद्धा आपले आदिवासी बांधव राहतात. खरं तर द्रोणागिरी गडावर जायचा मुख्य रस्ता डाऊरनगरवरूनच आहे, पण आज मी उलट्या बाजूने म्हणजे करंजा साईडने द्रोणागिरी गडावर जाणार आहे. तर आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, डाऊरनगरवरून तर आपण नेहमीच गडावर जात असतो, पण आज आपण इथून जाऊन बघूया. तर चला मित्रांनो, आता मी ट्रेकला सुरुवात करत आहे. चला, जय शिवराय. तर मित्रांनो, आत्ता मी चौकीजवळ आलो आहे. हा आपला पहिला टप्पा असा आपण म्हणू शकतो. ही चौकी मी लहानपणापासून या डोंगरावर बघत आहे. तर चला आता आपण इथून पुढे जाऊया.
तर हा बघा, वर चढण्यासाठी आपल्याला दोर लावलेला आहे. खरं तर या द्वाराची काही गरज नाही इथं, पण सेफ्टीच्या दृष्टीने सर्वांनी या द्वाराचा वापर करा. त्याच्यात थोडं वर आल्यावर आणखीन एक दोर आहे, इथं बघू शकता. तर चला वर जाऊया. अजून एक दोर. इथं बघू शकता, हात पकडण्यासाठी आपल्याला आणखीन दोर बांधलेले आहेत.
समोर बघा इंद्रधनुष्य पडलेलं आहे. तर मित्रांनो, आता मी ज्या जागेवर आलो त्या जागेला आम्ही खिडकी असे बोलतो. लहानपणी नवरात्रीच्या वेळेला 9 दिवस आम्ही या डोंगरावर यायचो आणि आमचा टार्गेट असायचा कमीत कमी या खिडकीजवळ तरी यायचा. याच्या वर पण जायचो जिथे रबरी बेल्ट लावलेला आहे. आता किती लहान मुले या डोंगरावर येतात माहीत नाही, पण नवरात्रीच्या वेळेला कोंढरी शाळेत असताना शाळा सुटली का आम्ही खाऊ घेऊन आणि हाऊस म्हणून ट्रेकसाठी या डोंगरावर यायचो. आणि जाताना घसरगुंडीवरून जसे घसरत जातो तसे घसरत आणि धावत या डोंगरावरून खाली जायचो. द्रोणागिरी हायस्कूलवर 10वीला असताना नवरात्रीत जेवायला सुटली का आम्ही इथे यायचो आणि शाळा सुटायच्या वेळेला आम्ही वर्गात जायचो. एक वेळेला ही गोष्ट आमच्या सरांना कळली तेव्हा आम्हाला भरपूर मारही पडलेला आणि आमच्या बॅगासुद्धा ऑफिसमध्ये नेलेल्या. माझे वर्गातले मित्र जर हा ब्लॉग बघत असतील तर नक्की कमेंट करून सांगा की कोणाकोणाच्या बॅगा ऑफिसमध्ये नेलेल्या ते. मित्रांनो, बऱ्याच जणांना ही गोष्ट पटणार नाही, पण बालवाडीत असल्यापासून मी या डोंगरावर येतो. पहिल्यांदा मी दादासोबत यायचो, नंतर पहिली दुसरीत असताना मी जबरदस्ती माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या मुलांना इथपर्यंत घेऊन यायचो. जर ते हा ब्लॉग बघत असतील तर त्यांनासुद्धा लहानपणीच्या आठवण येईल. तर मित्रांनो, आपल्या लहानपणीच्या काही आठवणी सांगून झाल्या, तर चला आता आपला ट्रेक कंटिन्यू करूया. आता आपण वर जाऊ जिथं आपल्या आगरी कोली बांधवांनी 2 बावटे लावलेले आहेत, दोन आहेत जे करंजा उरण रस्त्यावरून सुद्धा आपल्याला येता जाताना दिसतात. तर चला आता तिथं जाऊया. मित्रांनो, इथं बघा सेफ्टीसाठी आपल्याला आडवा दोर बांधलेला आहे, याच्यावरून पुढे जाऊया. इथं आणखी एक छोटा दोर बांधलेला आहे, हा बघा. इथं सुद्धा एक दोर आहे, त्याच्यावरून वर गेल्यावर आपण त्या बावट्याजवळ पोचू. तर आता आपण बावट्याजवळ पोचलेलो आहे. हा बघा पहिला बावटा आणि हा दुसरा बावटा.
तर मित्रांनो, दुसऱ्या बावट्याजवळ सुद्धा आपण पोहोचलेलो आहे आणि इथून तुम्ही आपल्या चारी साईडचा नजारा बघू शकता. हा बघा, काशाचा खडक दिसत आहे आपल्याला. तर मित्रांनो, इथून आपल्याला आता त्या साईडला जायचं आहे. इथून सुद्धा आपण जाऊ शकता, पण इथून थोडा रस्ता रिस्की आहे आणि खालना सुद्धा रस्ता आहे. तर चला, तुम्हाला आता मी आणखीन एक सोपा आणि सुरक्षित रस्ता दाखवतो आणि जर तुम्ही इथं येत असाल तर शक्यतो त्याच रस्त्याचा वापर करा. तर चला आता खाली जाऊया थोडा. तर मित्रांनो, आपण इथं बघू शकता आपल्याला उभा राहायला एवढाच स्पेस आहे. इथून थोडा जरी पाय सरकला तर आपण इथून डायरेक्ट खालती दरीत कोसलो. चला मित्रांनो, इथून आपण खाली उतरू आणि खालच्या रस्त्याने त्या साईडला जाऊ जिथे रबरी बेल्ट बांधलेले आहेत. तर मित्रांनो, हा बघा तो सोपा रस्ता, इथून आपल्याला बेल्टपर्यंत पोहोचायचा आहे. हे बघा, आपल्याला इथून जाण्यासाठी आडवी दोरी बांधलेली आहे. तर चला आता पुढे जाऊया.
तर आधी आपण त्या साईडला होतो आणि तिथून या दगडींवरून न येता खालच्या रस्त्याने आपण या साईडला आलेलो आहे. इथून पुढे जाऊ. तर मित्रांनो, हा बघा, आपण इथे शॉर्ट व्हिडिओ बनवण्यासाठी ट्रायपॉड सेट करून ठेवलेला आहे. आपण ज्या बेल्टबद्दल बोलत होतो, हा तो बेल्ट बघू शकता. पहिल्यांदा दोर बांधलेला आहे, नंतर बेल्ट सुरू होतो तिथून. तर चला आता आपण इथून वर जाऊया. हा बघा रबरी बेल्ट, याच्या पुढे आणखीन एक बेल्ट आहे. हा बघा, इथून दुसरा बेल्ट सुरू होतो. तर चला याच्यावरून वर जाऊ आता. तर मित्रांनो, बरेच जण करंजामध्ये राहून सुद्धा खिडकीपर्यंत किंवा या बेल्टपर्यंत आले नसतील. तर कोणाला इथपर्यंत यायचं असेल तर प्रत्येकाने सुरक्षेच्या दृष्टीने विचार करूनच आणि काळजीपूर्वक ट्रेक करा. तर चला मित्रांनो, इथून आता आपण पुढे जाऊया.
तर मित्रांनो, फायनली आता आपण करंजाच्या टॉपला आलेलो आहोत आणि याच्या पुढचा प्रवास आता आपला द्रोणागिरी गडाच्या दिशेने डाऊरनगर साईडला होणार आहे. तर चला इथून आता आपण पुढे जाऊया. द्रोणागिरी गडावर आजपर्यंत आम्ही बऱ्याच शोध मोहिमा घेतल्या. त्या डाऊरनगरपासून, पिरवाडपासून ते करंजापर्यंत आम्ही संपूर्ण द्रोणागिरी डोंगर पिंजून काढला आणि त्यातच आत्ता आपण ही जागा बघू शकता. मित्रांनो, इथून सुद्धा आम्ही बऱ्याच खालपर्यंत उतरलेलो, म्हणजे जवळजवळ 75% खाली आम्ही उतरलेलो. पण नंतर काटेरी झुडपे आणि दगडांनी वाट बंद असल्यामुळे आणि शोध मोहिमेत आमच्या काही हाती न लागल्यामुळे आम्ही परत फिरलेलो. तर चला मित्रांनो, इथून आता आपण द्रोणागिरी गडाच्या दिशेने जाऊया. वाटेत आपल्याला बरीच करवंदाची झाडे दिसतात, पण त्याच्यावर जास्त करवंद लागले नाहीत. मित्रांनो, इथून आपण पायथ्याला बघू शकता, डेव्हलपमेंटच्या नावाखाली ऐतिहासिक डोंगर फोडून किती बिल्डिंग्स उभ्या राहिलेल्या आहेत. मित्रांनो, इथून आपण खाली उतरलो का इथे एक ऐतिहासिक पाण्याचा टाका आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओत दाखवूया. तर चला इथून आता आपण पुढे जाऊया.
मित्रांनो, आपण जो हा मोकळा मैदान बघत आहात हा या द्रोणागिरी गडावरचा सर्वात मोठा पाण्याचा तलाव आहे. तिथून आपण थोडा वर गेलो का तिथं राजवाड्याचं स्ट्रक्चर आहे, तिथं आपण नंतर जाऊ. मित्रांनो, इथं बघा डुकरांनी खड्डे खणलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण जवळजवळ डाऊरनगरच्या साईडला पोचलेलोच आहोत. इथून आपल्याला खाली उतरायचं आहे. तर चला इथून थोडा आपण आता मागे वळूया. इथून सरळ वर गेल्यावर वेतलदेवाचं मंदिर आहे, पण आपण तिथून न जाता खालच्या रस्त्याने जाऊया, जिथं आपण शोधलेला पाण्याचा हौदा आहे. तिथं आत्ताच आपण 2-3 मोहिमा घेतल्यात आणि त्याच्या पुढे गेल्यावर भाऊ बहिणीचे 2 हौदा आहेत, तिथं जाऊ. नंतर येताना आपण वेतलदेवाच्या मंदिराजवळ या रस्त्याने येऊ. तर चला जाऊया आता. हा बघा, आम्ही शोध मोहिमेत शोधलेला पाण्याचा हौद. इथं गेल्या आठवड्यातच आम्ही 2 मोहिमा घेतल्या. याच्यात बऱ्याच मोठ्या मोठ्या दगडे आणि माती पडलेली, ते आम्ही वर घेतल्या आणि व्यवस्थित लावून घेतल्या. तर मित्रांनो, इथून आता आपण भाऊ बहिणीच्या हौदाजवळ जाऊया. भाऊ बहिणीच्या हौदाजवळ जाण्या अगोदर आपण छोट्या पाण्याच्या टाक्याजवळ आलोय. सध्या त्याच्यातील पाणी सुकलेलं आहे. तर चला आता जाऊया आपण भाऊ बहिणीच्या हौदाजवळ. तर आपण भाऊ बहिणीच्या हौदाजवळ पोचलेलो आहोत, बघू शकता.
हे दोन जोड टाके आहेत. या साईडच्या टाक्यात पाणी आहे, तर हा टाका पूर्णपणे सुकलेला आहे, बघू शकता. तर चला इथून आता वर चढून आपण वेताळ देवाच्या मंदिराजवळ जाऊ. इथून वर चढल्यावर आपल्याला डावी साईडला वळायचं आहे. तर आत्ता आपण वेताळ देवाच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपले काही आगरी कोली बांधव दरवर्षी या वेताळ देवाच्या दर्शनासाठी येत असतात. आमच्या आजीच्या घरनं सुद्धा पूर्वी वेताळ देवाच्या दर्शनासाठी यायचे आणि सोबत मला सुद्धा 1 वर्षाचा असल्यापासून घेऊन यायचे. आपल्या आगरी कोल्यांचा वेताळ देव. तर मित्रांनो, मागाशी मी जी तुम्हाला वेताळ देवाच्या मंदिराजवळ वर येणारी वाट दाखवलेली, त्या वाटेने आता आपण खालती उतरूया. तर जाताना आपण ह्या वाटेने गेलो आणि येताना वरनं आलेली जी वाट आहे त्या वाटेने आपण खालती आलो. तर आता आपण द्रोणागिरी गडावर असणाऱ्या गणपती मंदिराजवळ आलोय. चला आता इथून वर जाऊया. तर मित्रांनो, फायनली आपला करंजा ते डाऊरनगर असा सोलो ट्रेक होता, तो ट्रेक कंप्लीट झालेला आहे. मित्रांनो, रात्री मी डोलीवर गेलेलो आणि फक्त एकच तास झोपून मी इथं ट्रेकला आलेलो. येताना सुद्धा मी काही खाऊन आलो नव्हतो. तर चला आता जाऊन काहीतरी भरपूर खाऊया. तर आता मी खालती उतरायला सुरुवात करतोय.
मित्रांनो, इथं बघा, इथं सुद्धा तीच परिस्थिती आहे. मातीसाठी डोंगर पोखरल्यामुळे पावसाळ्यात संपूर्ण डोंगराचा भाग हा या साईडचा आहे तो खाली गेलेला आहे. बघू शकता, या साईडचा पूर्ण भाग ढासळलेला आहे. तर आत्ता मी गडाच्या पायथ्याला आलोय, पण माझी गाडी द्रोणागिरी आईच्या मंदिराजवळ आहे, कारण आपण ट्रेकला करंजावरून सुरुवात केली होती. तर जाऊया आता आपण चार फाट्यावरून रिक्षा पकडून किंवा कोणाला तरी गाडी घेऊन बोलवूया. तर मित्रांनो, आत्ता आपण इथून चालत चार फाट्यापर्यंत चाललेलो आहोत. ते डाऊरनगर असा सोलो ट्रेक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.